नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 3 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सर्वात साधी व सोपी पद्धत सांगणार आहे की तुमची कुलदेवी तुम्ही ओळखू शकाल. स्वतः तुमची कुलदेवी स्वप्नामध्ये येऊन तुम्हाला दर्शन देईल किंवा असे काही संकेत मिळतील की ज्यातून अगदी क्लिअरली 100% तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे हे समजून जाईल. आपल्याला आपली कुलदेवी माहीत असणं का गरजेचं आहे? सगळ्यात साधं, सोपं आणि सर्वात जास्त प्रश्न येतो तो म्हणजे की आम्ही एवढ्या सगळ्या सेवा करतो, एवढे सगळे उपाय केले, पण आम्हाला कशाचाच अनुभव आला नाही, कोणत्याच सेवेचा अनुभव आला नाही. मग यांना 11 दिवस सेवा केली की अनुभव आला, त्यांचे अनुभव आम्ही ऐकले, त्यांना 40 दिवसात फायदा झाला, यांना 120 दिवसात फायदा झाला, मग आम्हाला तर कोणत्याच सेवेचा अनुभव आला नाही. तुम्हाला सेवेचे अनुभव का येत नाहीयेत? कारण तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान होत नाहीये, तुमच्या कुलदेवीची सेवा होत नाहीये. म्हणजे कसं बघा की तुम्हाला तुमच्या आईवडीलच माहीत नाहीयेत, तुमच्या आईवडिलांना तुम्ही प्रथम प्राधान्य देत नाहीयेत, तुमच्या आईवडिलांची तुम्ही सेवा मान सन्मान करत नाहीयेत आणि तुम्ही काका, मावशी, आत्या, शेजारचे, पाजारचे सगळ्यांचं सगळं व्यवस्थित करताय, पण तुमच्या आईवडिलांचाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी नसेल, तुमच्यावर नसेल, तर बाकीच्या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या कशा पावतील, त्यांचे अनुभव तुम्हाला कसे येतील, याचा कुठेतरी आपण विचार करायला हवा. त्याच्यामुळे सर्वात अगोदर दररोज अगदी म्हणजे नित्यसेवा जसं तुम्ही स्वामींची करता तसं कुलदेवीची सुद्धा सेवा करायला हवी. कुलदेवीची सेवा, त्याचबरोबर आपल्या गुरूंची सेवा आणि तिसरं म्हणजे आपल्या पित्रांचं स्मरण. पित्रांसाठी सुद्धा रोज तुम्ही कमीत कमी 11 वेळा तरी ओम पितृदेवाय नमः किंवा पितृस्तुती, पितृ अष्टक हे काहीतरी म्हणणं गरजेचं आहे. ह्या 3 गोष्टी जर आपण केल्या ना तर तुम्ही कितीही तुमच्या आयुष्यामध्ये समस्या येऊ द्या, अडचणी येऊ द्या, त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग जे आहेत ना ते तुम्हाला आपोआप मिळतील आणि कधीच समस्या अडचणी तुम्हाला डोंगरा एवढ्या वाटणार नाही. आयुष्य म्हटलं की समस्या अडचणी ह्या तर येणारच झाल्या, पण ह्या 3 गोष्टी जर आपण रेग्युलर केल्या ना तर त्यातून बाहेर निघण्याचे जे मार्ग आहेत ते सुद्धा आपल्याला अगदी सहजासहजी मिळतात. आणि कधी आपल्या आयुष्यामध्ये वादळं आली, अडचणी आल्या, त्या पार करून आपण कधी पुढे गेलो हे आपल्याला सुद्धा कळत नाही. त्याच्यामुळे हे ते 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 एवढं कन्फ्युजन, ह्या वस्तू भिंतीवर लावा, त्या वस्तू हातात घाला, देवघरामध्ये अगदी देव ठेवायला जागा नाही, एवढे यंत्र, एवढ्या वस्तू, एवढा सगळं काहीच करण्याची गरज नाही. फक्त दररोज कुलदेवीची सेवा, आपल्या पित्रांचं स्मरण आणि गुरूंची सेवा करा. बघा सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे सगळ्या व्यवस्थित होतात. आता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवी ओळखण्यासाठी तुम्हाला पहिल्या दिवशीपासून म्हणजे घटस्थापनेपासून, तुमच्याकडे घटस्थापना असू द्यात किंवा नसू द्यात, तुम्ही तुमच्या देवघरासमोर एक अखंड दिवा प्रज्वलित करा. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत असेल तर तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती एखाद्या चौरंगावर ठेवा आणि त्याच्यासमोर अखंड दिवा प्रज्वलित करा. तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नाही तर तुमच्या देवघरासमोर अखंड दिवा प्रज्वलित करा. आणि घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा लावताना संकल्पामध्ये तुम्ही बोला की माझी जी कोणती कुलस्वामिनी कुलदेवी असेल, मी तुमच्यासाठी हा अखंड दिवा प्रज्वलित करत आहे आणि मला माझी कुलदेवी समजावी, मला स्वप्नामध्ये येऊन संकेत द्या किंवा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये असे काहीतरी संकेत द्या की मला माझी कुलदेवी कळावी. मी अगदी मनापासून श्रद्धेने विश्वासाने माझ्या कुलस्वामिनीची सेवा करेल, कुलस्वामिनीचा मान सन्मान करेल, कुळाचार कुळधर्म करेल. आई कुलस्वामिनी, तुझ्या आशीर्वादाची मला व माझ्या कुटुंबाला गरज आहे. तुझा आशीर्वाद, तुझी कृपा कायम आमच्यावर राहू दे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये माझी कुलदेवी मला कळू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना करते. असं 1, 2, 3 वेळा प्रार्थना करा आणि सॉरी संकल्पामध्ये बोला आणि त्याच्यानंतर अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. अखंड दिवा प्रज्वलित करताना संकल्प कसा करावा हा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने अगदी व्यवस्थित तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प केल्यानंतर आपण अखंड दिवा लावला आहे तर अखंड दिवा शांत होऊ नये म्हणून काय टाकायचं, अखंड दिवा विझू नये म्हणून काय करायचं, अखंड दिवा विझला तर काय करायचं, याबद्दलचे सगळे व्हिडिओ छोटे छोटे चॅनलवर आलेले आहेत, ते तुम्ही सगळे बघू शकता अखंड दिवा संबंधित. आता या पद्धतीने संकल्प करून तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला तर आता पहिल्या माळीपासून 9व्या माळीपर्यंत तुम्हाला दररोज तुम्ही 10 मिनिटाचा 15 मिनिटाचा टायमिंग लावू शकता किंवा तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तर तुम्ही कमळगट्ट्याची माळ घेऊ शकता. सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे की जो नवार्णव मंत्र आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, कुलदेवी कोणतीही असू द्या, आपल्याला कुलदेवी माहीत नाही तर हा जो मंत्र आहे हा आपण कुलदेवीसाठी म्हणू शकतो, भलेही कुलदेवी कोणतीही असू द्या. सुरुवातीला प्रार्थना करायची जी मी आता सांगितली की मला माझी कुलस्वामिनी कळावी वगैरे जे ते बोलायचं आणि त्याच्यानंतर या मंत्राचा जप करायचा. आणि या मंत्राचा जप करत असताना डोक्यामध्ये बॅक ऑफ the mind हे ठेवायचं की मला माझी कुलदेवी कळू दे. मनातली मनात म्हणजे कुलदेवीला प्रार्थना करायची की मला माझी कुलदेवी समजावी म्हणून मी या मंत्राचा जप करत आहे. किती करायचा, तुम्ही माळीवर करत असाल तर रोज 11 माळी करा, 16 माळी करा, 21 माळी करा. तुम्ही सकाळी 11 माळी करा, संध्याकाळी 11 माळी करा, म्हणजे नियम वगैरे असं काहीच नाही. तुमच्या यथाशक्ती तुम्ही करत आहात की तुमची कुलस्वामिनी तुम्हाला कळावी म्हणून. आणि टायमिंगवर जर करत असाल तर सकाळी 15 मिनटं, रात्री 15 मिनटं, सकाळी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं, तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्ही मंत्रजाप करायला बसले की त्याच्या अगोदर सुद्धा प्रार्थना करायची आणि मंत्रजाप झाल्यानंतर की मला माझी कुलस्वामिनी कळावी म्हणून मी या मंत्राचा जाप करत आहे, आई कुलस्वामिनी माझ्या या सेवेचा स्वीकार कर व मला माझी कुलदेवी कोण आहे हे स्वप्नाद्वारे असू दे किंवा अजून कोणते संकेत असे दे की ज्यामुळे मला माझी कुलस्वामिनी समजेल. या पद्धतीने सकाळ संध्याकाळ करायचं. नवरात्रीचे 9 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं, नॉनव्हेज वगैरे काही खायचं नाही. तुम्ही नवरात्रीचे उपवास पकडत असाल तर उपवासानुसार करायचं. उपवास कसा करावा, काय खावं काय नाही याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि उपवास जर नसतील तर कांदा लसूण न टाकता जे सात्विक जेवण असतं ते नवरात्रीचे 9 दिवस खायचं आहे. हा सगळ्यात साधा आणि सोपा मार्ग आहे कुलदेवी आपली कळून घेण्यासाठी. ही सेवा अगदी मनोभावे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये साज शृंगार केलेली तशी एखादी महिला दिसेल किंवा तुळजापूरची देवी दिसेल, कोल्हापूरची देवी दिसेल, माहूरची देवी दिसेल, काळूबाई दिसेल, म्हणजे तुमची जी कोणती कुलदेवी आहे ना तसं रूप तुम्हाला देवीचं तुमच्या स्वप्नामध्ये दिसेल, त्यावरून तुम्ही ओळखू शकता. त्याचबरोबर काय ना बऱ्याच दिवसापासून अचानक म्हणजे तुमच्या एखाद्या नातेवाईकांचं वगैरे तुमचं बोलणं झालं नाही किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींचं बोलणं झालं नाही आणि ते अचानकपणे तुम्हाला एका दिवशी फोन करून म्हणतील, चला तुम्हाला तुळजापूरला यायचं का, आम्ही जात आहोत काहीतरी. मग तो एक संकेत झाला की तुळजापूर म्हणजे तुमची कुलदेवी तुळजापूरची असू शकते. म्हणजे तुमच्या मनी नाही ध्यानी नाही कोणीतरी तुम्हाला अचानक येऊन की तुम्हाला वाटलंही नाही की हा व्यक्ती तुम्हाला कधी विचारू शकतो किंवा काय करू शकतो, किंवा कोणाचा तरी तुम्हाला अचानकपणे फोन आला आणि त्यांनी बोलता बोलता अचानक कोल्हापूरचं नाव काढलं किंवा इकडचं म्हणजे हे खूप छान आहे, असं आहे, आम्ही तिथे गेलो होतो, आम्हाला खूप छान अनुभव वगैरे आला. म्हणजे आपण अलर्ट राहायचं, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला संकेत मिळेल, तो संकेत तुम्हाला ओळखायचा आहे की हा अशी अशी ही आमची कुलदेवी आहे. म्हणजे कुलदेवी खरोखर तुम्हाला संकेत देईल की मी तुझी कुलस्वामिनी आहे. फक्त आपण अलर्ट राहायचं आणि ते लक्षामध्ये घ्यायचं की हा ते पकडायचं की हा मला हे हे संकेत मिळाला, ही माझी कुलदेवी आहे. आणि जेव्हा तुम्हाला कळालं की ही माझी कुलदेवी आहे तर अगदी परत तिथे देवघरासमोर बसायचं, कुलदेवीचे धन्यवाद मानायचे की मला माझी कुलदेवी समजली, मी सगळा मानसन्मान वगैरे सगळं करेल.